बातमी येत आहे उमरखेड येथून. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असून भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष शाम धुळे यांनी याविरुद्ध आवाज उठविला असून दिनांक 24 मार्चपासून ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत.
मुख्य संपादक, मी पोलीस स्टेशन इथे SP कार्यालयाला निवेदन दिलेले आहे अवैध धंदे तात्काळ बंद करण्याबाबत. परंतु लगातार 2 वर्षापासून सतत पाठपुरावा करत असताना आजपर्यंत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळं दिनांक 24 तारखेला DYSP कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसत आहे. आणि
कारण
विषय अवैध धंदे बंद करण्याबाबत वारंवार तक्रार दिले असताना बी इथलं पोलीस प्रशासन कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर कारवाई न केल्यामुळं माझ्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी आलेली आहे. परंतु इथले काही जे कर्मचारी आहेत, जवळपास याच मतदारसंघातील राहत असताना त्यानं पूर्ण अवैध धंदे चालवण्याचा पूर्ण ठेका घेतलेला आहे आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये जात असताना वारंवार मलासुद्धा धमक्या येत आहे आणि माझ्या जीवास काही धोका झाला तर याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील, हे माझी आणि सर्वात महत्त्वाची माझी मागणी, तात्काळ अवैध धंदे बंद करण्यात यावे.
अवैध धंदे कोणकोणत्या ठिकाणावर सुरू आहेत?
उमरखेड शहरामध्ये जवळपास चारी बाजूला अवैध धंद्याचा सुळसुळाट झालेला आहे आणि तसेच उमरखेड तालुक्यातील जे परिसर आहे, ढाणकी परिसर, हरदडा परिसर, ब्राह्मणगाव, चातारी, देवसरी, मुळावा, कारखेड इत्यादी गुटखा, दारू, रेती आणि उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे. याच्यावर प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आणि तात्काळ हे बंद करण्याबाबत नेहमीच मी वारंवार तक्रार देत असताना आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे मी दिनांक 24 तारखेला आमरण उपोषणाला बसत आहे. लक्षात घेऊन मी आमरण उपोषणाला बसत आहे, तरी पण मला सहकार्य करावं हे माझी अपेक्षा.